तुमच्यात हिंमत असेल आणि मर्दानगी असेल तर संजय राऊतांच्या एकनाथ शिंदेंना ओपन चॅलेंज. राज्यातील महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. त्यातच ठाण्यातील मनसे उमेदवाराबाबत समोर आलेल्या व्हिडिओवरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत तीव्र शाब्दिक टीका केली आहे. एकनाथ शिंदेमध्ये हिंमत असेल आणि मर्दानगी असेल तर त्यांनी असे पाठीमागून खंजर खुपसण्याचे उद्योग थांबवून समोरून लढावे, असे ओपन चॅलेंज संजय राऊत यांनी दिले आहे. संजय राऊत यांनी नुकतीच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मनसे नेते अविनाश जाधव यांनी प्रसिद्ध केलेल्या एका व्हिडिओचा संदर्भ दिला. यावर संजय राऊत यांनी भाष्य केले, हा प्रकार लोकशाहीसाठी घातक आहे. पोलीस उमेदवारांच्या घरात जातात, त्यांना गाडीत टाकतात आणि थेट उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी घेऊन येतात. हे काम करण्यासाठी पोलिसांवर नक्कीच दबाव आणि धमक्या असाव्यात. पोलिसांनी त्यांचे काम इमानदारीने केले असले तरी हे चित्र संतापजनक आहे, असे संजय राऊत म्हणाले. या प्रकरणावर निवडणूक आयोग काही ठोस कारवाई करणार नाही. निवडणूक आयोग केवळ अहवाल मागवेल आणि चौकशीचं आश्वासन देऊन वेळ काढेल. त्यामुळे आता या अन्यायाविरोधात न्यायालयात जाणे हाच योग्य मार्ग उरला आहे, असेही संजय राऊत यांनी म्हटले आहे. तुम्ही आमचा पक्ष चोरला, चिन्ह चोरले तर आम्ही खंबीरपणे लढतोय, पण आता तुम्हाला मशाल आणि इंजिनची इतकी भीती वाटू लागली आहे की समोरच्या उमेदवाराने निवडणूक लढवूच नये यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात.